नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
राज्यातील अघोषित शाळा, त्रुटीपूर्तता केलेल्या शाळा, अंशतः अनुदान घेत असलेल्या शाळांना 1 जून 2024पासून 20% टप्पावाढ देण्याबाबत पावसाळी अधिवेशनात शासनाने घोषणा केली आणि त्यानुसार 14 ऑक्टोबर 2024 रोजी आदेश पारित केला. मात्र हिवाळी अधिवेशन आणि सध्या सुरू असलेल्या अर्थसंकल्प अधिवेशनात निधीची तरतूद केली नाही. त्यामुळे राज्यभर शिक्षकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत असून शासनाच्या विरोधात प्रचंड नाराजी व्यक्त होत आहे. याच कारणासाठी महाराष्ट्र प्रदेश शिक्षक सेल मराठवाडा विभागीय अध्यक्ष प्राध्यापक किरण सोनटक्के यांच्या नेतृत्वाखाली आज परभणीत आंदोलन मैदान या ठिकाणी बोंबाबोंब आंदोलन करून शासनाचे लक्ष वेधून घेण्यात आले. यावेळी केशव अण्णा दुधाटे, गोपाळ भुसारे, दीपक कुलकर्णी, संघपाल सोनवणे, तुषार गोळेगावकर यांच्यासह विविध संघटनांचे पदाधिकारी या प्रसंगी उपस्थित होते. परभणी शहरात 13 मार्च अर्थात गुरुवारी स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून राज्य सरकारने 3 दिवसापूर्वी सादर केलेल्या अर्थसंकल्पाची आणि शक्तिपीठ महामार्गाच्या अधिसूचनेची होळी करून जाहीर निषेध करण्यात आला. निवडणुकीत शक्तिपीठ रद्द करतो म्हणणारे सरकार आता हा मार्ग होणारच अशा भूमिकेत आहे. अशी दुटप्पी भूमिका राज्यातील शेतकरी हे खपवून घेणार नाहीत. आज देशातील होळीचा हा सण आहे. वाईटावर चांगल्याची मात या सणातून देशभर संदेश दिला जातो. त्यामुळं स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून सरकारच्या चुकीच्या धोरणाच्या अधिसूचनेची होळी करण्यात आली आहे. सरकारने यावर लक्ष घालून शेतकरी विरोधी धोरणं अवलंबू नये. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी तात्काळ करावी, त्यानंतर शक्तिपीठ महामार्ग रद्द करावा या मागण्यांसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सरकारच्या शेतीविरोधी धोरणाची होळी करण्यात आली. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष किशोर ढगे, रामप्रसाद गमे, प्रसाद गरुड, गजानन तुरे, कलीम, PT Nirwal, Jagannath Jadhav, Kishan Shinde, कारभारी जोगदंड आदींसह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानांतर्गत ग्राम अभियानातील शौचालय व्यवस्थापन या कार्यक्रमात 2022-23 या वर्षी विभाग स्तरावर सर्वोत्कृष्ट कामगिरी बजावल्याबद्दल मानवत तालुक्यातील ग्रामपंचायत रामपुरी बुद्रुक यांना स्वर्गीय आबासाहेब खेडकर विशेष पुरस्कार प्रदान करण्यात आला. गुरुवार दिनांक 13 मार्च 2025 रोजी विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियानातील ग्रामपंचायतीला पुरस्कार वितरण कार्यक्रमाचं आयोजन छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी करण्यात आलं होतं. ग्रामपंचायत रामपुरी बुद्रुक, तालुका मानवत यांचा विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांच्या हस्ते 75,000 रुपये सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. यावेळी रामपुरीच्या सरपंच जयश्री दुर्गादास साठे, ग्रामपंचायत अधिकारी मन्मथ साखरे, विस्तार अधिकारी कृष्णा कानडे यांनी सदरील पुरस्कार स्वीकारला. ग्रामपंचायत रामपुरी बुद्रुक यांना स्वर्गीय आबासाहेब खेडकर विशेष पुरस्कार मिळाल्याबद्दल जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश यादव, उपमुख्य कार्यकारी अधिकारी शिवराज केंद्रे यांनी सर्वांचं अभिनंदन केलं आहे. आज गुरुवार दिनांक 13 मार्च 2025. आज सायंकाळी पारंपरिक पद्धतीने शहरातील अनेक भागांमध्ये होलिका दहन कार्यक्रम हा घेण्यात आला. पुरुष, महिला त्याचबरोबर युवकांनी यामध्ये सहभाग नोंदवला. होलिका दहन म्हणजे मनुष्यानं आपल्या मनातील वाईट विचारांना होळीप्रमाणे आगीत जाळून नष्ट करणे हा आहे. त्यामुळं आपलं मन निर्मळ व्हावं अशी अपेक्षा असते. परभणी शहरातील अनेक भागांमध्ये आज हा होलिका दहन कार्यक्रम घेण्यात आला. उद्या दिनांक 14 मार्च शुक्रवारी रंगपंचमी हा सण आहे. त्या अनुषंगानं शहरातील बाजारपेठेमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे रंग उपलब्ध झाले असून बच्चे कंपनीसाठी पिचकारी आणि इतर साहित्य देखील विक्रीसाठी उपलब्ध झाले आहे. हौशी बाळगोपालांनी होलिका दहनानंतरच रंगपंचमीचा सण सुरू केला. दिनांक 14 रोजी रंगपंचमी हा सण असून हा उत्सव शांततेत आणि आनंदात साजरा करण्याचं आवाहन जिल्हा आणि पोलीस प्रशासनानं देखील केलं आहे. पाणी गुणवत्ता क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या जिल्हा आणि तालुकास्तरीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे सक्षमीकरण व्हावे तसेच त्यांना पाणी गुणवत्तेविषयी अधिक माहिती मिळावी यासाठी आयोजित करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय पाणी गुणवत्ता कार्यशाळेस उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. गुरुवार दिनांक 13 मार्च 2025 रोजी जलजीवन मिशन विभागाचे प्रकल्प संचालक शिवराज केंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली गुणवत्ता कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. यावेळी कार्यक्रमासाठी अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रावजी सोनवणे, कार्यकारी अभियंता RJ स्वामी, जिल्हा साथरोग अधिकारी डॉक्टर रेवती महाजन, उपअभियंता किशोर लिपणे, आरोग्य व्यवस्थापक प्रवीण कर्णेवार यांच्यासह अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. जिल्हास्तरीय कार्यशाळेमध्ये पाणी स्वच्छता आणि आरोग्य, FTK किटचा वापर, स्वच्छता सर्वेक्षण, स्रोत दूषित होण्याचे कारण आणि त्यावरील उपाय, नळ पाणी पुरवठा योजना देखभाल दुरुस्ती, ग्रामपंचायत स्तरावरील जलसुरक्षक आणि ग्रामपंचायत यांचे कर्तव्य आणि जबाबदारी आदी विषयावर उपस्थितांनी मार्गदर्शन केलं. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.